न्यूज लाईव्ह चॅनलच्या अंतर्गत आज आपण हा जो काही माननीय तहसीलदार भरतजी सूर्यवंशी साहेब एक भावनिक पद्धतीने त्यांचा आज निरोप समारंभ आहे. कारण एक आनंद असा आहे की माननीय तहसीलदार नूतन तहसीलदार श्री नरसिकर साहेब ही आलेले आहेत आणि एक दुःख असं आहे, दुःख म्हणण्यापेक्षा एक भावनिक दुःख असं आहे की माननीय भरतजी सूर्यवंशी साहेब जे कर्तव्य दक्ष गेल्या तीन ते सव्वा तीन वर्षामध्ये आत्ताच त्यांच्या निरोप समारंभामध्ये ऐकले की कुठलाही कलंक, कुठलाही भ्रष्टाचार किंवा नागरिकांना कुठलाही त्रास न दिलेला आहे, अशाच पद्धतीने यांनी स्वतःच न मान्य केलेलं, पण या तालुक्यामध्ये नागरी सत्कार होणार आहे आणि सर्वांचे लाडके यांचा सत्कार इथे झालेला आहे. तर त्या संदर्भातच आपण त्यांना विचारूया की सर, एक भावनिक निरोप आमच्या चाकूर तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना तर आपण दिलेलाच आहे, पण एक भावनिक निरोप आणि नागरिकांना या दुष्काळ परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने सामना करावा, काय काय संदेश आपण द्याल सर?
गेले तीन वर्षापासून मी चाकूर तालुक्यामध्ये कार्यरत आहे. तीन सव्वा तीन वर्ष झाली. या सर्व कालावधीमध्ये पहिल्या वर्षी तर टंचाईचा सामना करावा लागला. त्यानंतर त्या टंचाईमध्ये चाकूर तालुक्यातील सर्व जनतेने व सर्व अधिकारी कर्मचारी, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक आली, सर्व ग्रामपंचायत निवडणूक आल्या. या सर्व तीन व सव्वा तीन वर्षाच्या काळामध्ये चाकूर तालुक्यातील सर्व पक्षीय लोकांनी, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व आमचे ऑफिस स्टाफ आहे, सर्व पत्रकार बंधू आहेत, यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले, जेणेकरून मला एक चांगल्या पद्धतीनं काम करून जाण्याचं एक भाग्य लागलं. आज त्याचा अनुभव मला आज नागरी सत्कारातून आला, जेणेकरून त्याच्या केलेल्या कामाबद्दल माझ्या मनामध्ये एक समाधानाची भावना आहे.
साहेब, जाता जाता जे दुकानदार बंधू आणि आपलं हे खूप जवळीकचं नातं आहे, कारण दुकानदार म्हटलं की त्या ग्रामीण भागाची आणि त्या गावांची एक नाळ असते आणि ती नाळ आपण चांगल्या पद्धतीने बांधून ठेवली. तर जाता जाता त्या दुकानदार बंधूंना आपण काय संदेश द्याल साहेब?
स्वस्त धान्य दुकानदार हे मागच्या तीन चार वर्षापूर्वी चाकूर तालुक्यामध्ये पुरवठा विभाग थोडा नावानं खराब झाला होता, परंतु गेल्या तीन वर्षा सव्वा तीन वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी आपल्या वाटप असेल किंवा एकंदरीत कामामध्ये पारदर्शकता ठेवली आणि त्याचं प्रत्यय आपल्याला सर्व ट्रान्झॅक्शनच्या स्वरूपामध्ये दिसत आहे, जेणेकरून आज चाकूर तालुका जिल्ह्यामध्ये पहिल्या दुसऱ्या नंबरवर ट्रान्झॅक्शनमध्ये असतो. इथूनही पुढे म्हणजे सर्व दुकानदार आणि यांना विनंती आहे की आपण सर्व लोकांचं एक आपण एक लोकांना एक स्वस्तानं देतो म्हणजे आपण एक लोकांची सेवा करतो, एक दान दिल्यासारखं आपण त्याच्यात एक आपण एक माध्यम म्हणून काम करतो, ही मनात प्रवृत्ती ठेवून आपण सर्व सामान्य जनतेची सेवा करावी.
तहसील कार्यालयामध्ये जे नूतन तहसीलदार आहेत श्री अरविंदजी नरसीकर साहेब, त्यांच्याशी आपण आज दोन गोष्टी बोलूया की आज जे तहसीलदार आज दुष्काळ परिस्थितीमध्ये ते जनतेला आणि येथील चाकूर तालुक्यातील नागरिकांना ते काय आवाहन करतील. साहेब, आज आपण इथे नूतन नवीन तहसीलदार म्हणून रुजू झालेले आहात. एकतर आज हा जो निरोप समारंभही आहे आणि आपलं स्वागत पण आहे, तर याच्यामध्ये जनतेला दोन्ही प्रश्न आहे की एक थोडंसं दुःख आहे की सूर्यवंशी साहेब चाललेले आहेत आणि एक आनंद असा आहे की आपण इथे आलेला आहे. तर त्या संदर्भात आमच्या चाकूर तालुक्यातील नागरिकांना आपण काय निरोप द्याल सर, किंवा कशा पद्धतीने त्यांना आवाहन कराल की त्या तहसील कार्यालयामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कार्य होतील, की आता आपण बोलतानाच म्हटलं की लोकांना ये जा होणं गरजेचं नाही आहे, कारण डिजिटल युगामध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर्वप्रथम धन्यवाद. चाकूरमध्ये आपण स्वागत केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. सद्यस्थितीत निवडणूक आणि टंचाई हे दोन प्रश्न आहेत. टंचाईच्या बाबतीमध्ये प्रशासन पूर्ण सज्ज आहे आणि ज्या पद्धतीनं सूचना येतील त्या पद्धतीनं टंचाईचा आम्ही सामना करणार आहोत. निवडणुकीचे घाई सुरू आहे आणि निवडणूक आणि टंचाई या दोन सद्यस्थितीत आपल्या समोरचे दोन आव्हान आहेत आणि निश्चितच आम्ही ती आमच्या सर्वांच्या सहकार्यानं पार पाडू.
साहेब, नागरिकांना काय आवाहन कराल की या टंचाई आणि शेतकऱ्यांना आणि आता ही जी टंचाई परिस्थिती आहे निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण काय आवाहन कराल सर नागरिकांना?
नागरिकांना एवढंच आहे की विशेषतः पाण्याचा प्रश्न जो आहे, पाण्याची नासाडी टाळायची आहे आणि आपले जे जलसंधारणाची कामं आहेत ती जास्तीत जास्त जलसंधारणाची कामं आपण हाती घ्यावीत. पाण्याचा प्रत्येक थेंब थेंब आपण जिरला पाहिजे या दृष्टीने आपण कारवाई, त्यासाठी प्रशासन आपल्या सोबत आहे. जे काही निश्चित आपल्याला मदत लागेल ती आम्ही प्रशासन पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे.
अशी विनंती करतो की त्यांनी अ, अरविंदजी नरसीकर सर यांचा सत्कार करावा.
अशा असताना ते तहसीलदार साहेबाकडे जायचं. तहसीलदारांकडे गेल्यानंतर त्याला एक तुम्ही.
या ठिकाणी.